JUNNAR TIMES स्वागत आहे. पतीने पत्नीचा खून केला त्याबाबत नुकतीच जुन्नर येथील सत्र न्यायालयाने पतीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. नुसती जन्मठेपेच नाही तर 50,000 रुपये दंड देखील शिक्षा करण्यात आली. जर 50,000 रुपये दंड भरला नाही तर एक्स्ट्रा 6 महिन्याची कैद अशा शिक्षेचं स्वरूप आहे. तर त्याला कारणही तसं आहे का आपल्या जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस ठाण्यामध्ये सन 2016 साली हा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्याची हकीकत काय आहे तर ते ऐका की ह्या महिलेचं, ज्या महिलेचा खून झाला होता त्या महिलेचं नाव आहे रंजना शांताराम डुंबरे. आता ह्या महिलेचा विवाह झाला होता शांताराम डुंबरेच्या सोबत. दोघांना एक मुलगा होतो. ही या महिलेचा जेव्हा मर्डर झाला त्यावेळी ही 50 वर्षाची होती. हे लग्न झाल्याच्या नंतर कळतं रंजनाला की आपला जो पती आहे शांताराम त्याला एक घाणेरडं व्यसन आहे, ते म्हणजे दारू प्यायचं. आणि हा नवरा शांताराम पूर्णपणे दारूच्या आहारी गेल्यामुळं तो काही कारण नसताना रंजनावर चारित्र्याचे संशय घ्यायचा, तिला मारहाण करायचा, घाणघाण शिवीगाळ करायचा. आणि याच्यामध्ये तिला कंटाळून रंजना काय करते, त्याला त्याच्यापाशी राहत नाही आणि ती राहायला येते नेतवडला आपल्या भावाच्या घरी. नेतवडला राहत असताना ती त्या तिच्या लहान मुलाला शिकवते, 10वीपर्यंत त्याचं तिथं शिक्षण होतं. मग ती नंतर ओतूरलाच पुन्हा एक घर भाड्याने घेते आणि तिथं जाऊन राहू लागते. मग असं सगळं असताना हा पती देखील, हा जो शांताराम आहे हा अधूनमधून तिथं यायचा पत्नीच्या घरी आणि तिला असं सांगायचं का मी सुधरेल, मी आता इथून पुढं काही त्रास देणार नाही, आपण व्यवस्थित राहू. पत्नीला पण वाटायचं का चला ठीक आहे तर मग आपण राहूया. मग हे असे अधूनमधून एकत्र राहायचे आणि याच्यामध्ये 1-2 वर्ष व्यवस्थित जातात, नीट राहतात. परंतु ह्या शांतारामची जी घाण सवय आहे दारू प्यायची ती काही त्याला स्वस्थ बसू देत नाही. हा पुन्हा दारूच्या आहारी जातो आणि रंजनाला हा शारीरिक विशेषतः मानसिक त्रास देतो. विनाकारण चारित्र्याचा संशय घेणं, मारहाण करणं हे सगळं हे चालू असतं. मग काय होतं का हा जो मुलगा आहे याचा रंजनाचा आणि शांतारामचा, हा 10वीपर्यंत शिकतो. नंतर त्याचं पुढं काही शिक्षण होतं आणि नंतर तो मुंबईला नोकरीच्या निमित्ताने जातो, तिथे 2 पैसे कमवतो. त्यानंतर तो ओतूरला येतो. ओतूरमध्ये तांबेमाळ्यामध्ये एक प्लॉट विकत घेतो, तिथं घरही बांधतो आणि हा मुंबईला असतो आणि त्या घरामध्ये आई रंजना राहते. आणि हा शांताराम पण तिथं येतो राहायला. तिला वाटायचं का हा सुधरल, कधी ना कधी त्याच्यामध्ये बदल होईल, काही ना काही होईल, पण तो काय सुधरत नसतो. दारूच्या आहारी गेल्यामुळं तो सतत तिला त्रास देतो, मारहाण करतो, सांभाळत नाही व्यवस्थित. मग शेवटी रंजना काय करते, जुन्नर न्यायालयामध्ये या पती शांतारामच्या विरुद्ध एक पोटगीचा दावा दाखल करते. न्यायालय देखील ह्या रंजनाचा अर्ज मान्य करतात आणि ह्या शांतारामला रंजना यांना पोटगी देण्याचा आदेश करतात. परंतु ह्या आदेश धुडकावून हा जो शांताराम आहे तो पोटगीचे पैसे सुद्धा देत नाही. शेवटी न्यायालय याची दखल घेते आणि पोटगीचा आदेशाचं पालन न केल्यामुळं याची तुरुंगात देखील रवानगी करते. म्हणजे असं तो एकदम यांचं कधी एकत्र येणं कधी हे होणं हे सिच्युएशन चालू असतानाच 2015 साल उजडतं. म्हणजे ही यांचा खून झाला 2016 साली. 2015च्या सालामध्ये काय घडतं, ही जे रंजना आहे या घरामध्ये असताना हा गपचूप शांताराम येतो. हा सगळा राग त्याच्यामध्ये ते सैतान जे घुसलेले, चारित्र्यावर संशय घेणे, दारू किंवा आपल्याला जेलमध्ये पाठवलं किंवा पोटगी, याचा रागातून घरामध्ये घुसून तांदळामध्ये कीटकनाशक टाकतो, पिण्याच्या पाण्यामध्ये टाकतो, साखरेमध्ये टाकतो, चहा पावडरमध्ये, जे जे काही घरामध्ये अन्नपदार्थ असतात त्याच्यामध्ये कीटकनाशक टाकतो, जेणेकरून ते कीटकनाशक जे काही जेवण आहे ती रंजना खाईल आणि मरल. तर सुदैवाने ते कीटकनाशकाचा वास येत असल्यामुळं रंजना ज्यावेळी जाते तिला वास येतो, तिला कळून चुकतं का ह्या सगळ्या अन्नपदार्थामध्ये विषारी पदार्थ कीटकनाशक टाकलेले आहे. मग हे आजूबाजूच्या लोकांना, नातेवाईकांना बोलवते, ते सजेशनही देतात का आता याची पोलीस स्टेशनला तक्रार करा. पण आता काय तक्रार करणार, याचा हेच नको, हा जीवा उठलाय, विषय वाढवायचा नाही. ती त्या ओतूरच्या घरालाही रामराम ठोकते, त्यालाही हे करते आणि ती निघून जाते कुठं, मुलाच्या घरी नवी मुंबईला. मुलगा काम करतो, नातवंड नातवंड असं नातवंडाचं सांभाळायचं काम ही रंजना करत असते. तिकडे काही वर्षभर हे झाल्याच्या नंतर तिला काही त्रास मूळव्याधीसारखा जडावतो आणि 2017 साली ते ऑपरेशन करायचं असतं म्हणून ती पुन्हा ओतूरला येते. आता ओतूरला तिचं ऑपरेशन होतं आणि ती घरीच आराम करत असते. हा नवरा पण तिथंच असतो. सतत तिथं पण वाद होतात. नवरा म्हणायचा का तू इथं कशाला आली, तू चांगली असती तेव्हा येत नाही, तुला काही झालं का मग तू इकडे येती, असं तसं करती. म्हणजे घाणेरडे अश्लील हे सगळं हे करायचं का माझ्याकडे आली का तू आजारी पडते, असं म्हणजे हा जो त्रास आहे तर तो देतच असतो. पण ते आपली कसं बसं सहन केलं आणि गोळ्या वगैरे औषधं घेते रंजना आणि झोपते.
रात्रीचे 8 वाजलेले असतात. काहीतरी जळतंय, काहीतरी चटका बसतोय अशी जाणीव रंजनाला होते. रंजना त्याचे ते उठते तर समोर बघते तर हा जो शांताराम आहे, हा शांताराम उभा असतो. शांतारामनी ते रॉकेल आहे, ते रॉकेल त्या रंजनाच्या जिथं गुप्तांग आहे याच्यावरती साडीवर ओततो आणि तो पेटून देतो. आता तू मर, आता तू राहील किंवा मी राहील असं हे करून गाडी ओढतो, भडका उडतो आणि ही रंजना त्याच्यामध्ये जीवाच्या आकांताने उठते आणि दुसरी साडी अंगावरती साडी झटकते, दुसरी साडी लपेटते आणि घराच्या बाहेर पळत सुटते. वाचवा वाचवा, मला पेटवलं, मला नवऱ्याने पेटवलं असं ओरडते. तिच्या आरडाओरड्याने शेजारचे आजूबाजूचे लोक जागे होतात. तिला दवाखान्यामध्ये नेलं जातं. पहिल्यांदा तिला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेलं जातं, परंतु जे काही चटके आहेत ते खूपच गंभीर आहेत, त्यामुळं काही एका खाजगी दवाखान्यात नेलं जातं, परंतु तिथेही उपचार होण्यासारखे नसतात, कारण की तिचं झालेलं ऑपरेशन मूळव्याधीचं त्यात गुप्तांगावर ते जाळलेलं, त्याच्यामुळं तिला नवी मुंबईला नेण्यात आलं. ही सगळी सिच्युएशन पोलिसांना कळते. पोलीस जातात आणि त्या ठिकाणी जाऊन तपास करतात आणि रंजनाचा मृत्यूपूर्व जबाब घेतात. 307 हत्येचा प्रयत्न अशी कलम या शांताराम लावतात, पोलिसाला अटक करतात. आता ही सगळी घटना ही घडल्याच्या नंतर शेवटी काय होतं का, नवी मुंबईमधल्या त्या खाजगी इस्पितळामध्ये 18 ऑक्टोबर रोजी 2016ला या रंजनाचा मृत्यू होतो आणि या मृत्यूनंतर शांतारामच्या विरोधात पोलीस खुनाचं कलम वाढवतात. तर शांतारामला अटक केलं जातं. शांताराम अजूनही तुरुंगात आहे, ट्रायल चालू आहे. तर मग याचं आरोपपत्र पोलिसांनी बनवलं. तत्कालचे जे तपास अधिकारी PSI होते विठ्ठल पवार यांनी चांगला तपास केला, साक्षीदारांचे जबाब घेतले, कोणतं ते रॉकेलचं can use केलं होतं ते ताब्यात घेतलं, साड्या ज्या होत्या नायलॉनच्या जाळलेल्या सगळ्या ताब्यात घेतल्या आणि ते कपडे, चादरी वगैरे किंवा जे काही तपासकामी पंचनामे करायचे असतात ते कंप्लीट केलं जातात. आणि जुन्नर या सत्र न्यायालयामध्ये याची आता सुनावणी पूर्ण झाली आणि न्यायालयाने ह्या सगळ्या पुराव्याच्या अनुषंगाने निकाल दिलेला आहे. आणि याच्यामध्ये पती शांताराम बबन डुंबरे याला न्यायालयाने दोषी ठरवलेला आहे आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. जर त्याने आणि त्याला 50,000 दंडही केला आहे, जर दंड नाही भरला 6 महिने एक्स्ट्रा शिक्षा देखील सुनावलेली आहे.
नायर कोर्टाने हा निकाल दिलेला आहे. तसं पाहिलं तर काय आहे आजची परिस्थिती? अनेक ठिकाणी ही सिच्युएशन आहे का लोक दारू पिऊन येतात, पतीला मारझोड करतात, चारित्र्यावर संशय करतात. मूळ कारण दारू किंवा चारित्र्याचा संशय. एकत्र जरी राहिले तरी त्रास, नाही राहिले तरी त्रास. याच्यामधून ही अतिशय गंभीर अशी परिस्थिती निर्माण झाली आणि ही महिला आपल्या जीवाला मुकली आणि अतिशय कोर्याने हा तिचा खून करण्यात आला. गुप्तांगावर रॉकेल ओतून तिला पेटवण्यात आलं. तिचा 40-45% पूर्ण हा खालचा भाग जळून गेला होता. तर अशा स्वरूपाची ही शिक्षा झालेली आहे. आता हा जो होईल म्हणजे रागाच्या भरात काय घडतं आणि राग का नकोय याचं हे उदाहरण आहे. अनेक महिला अशा पद्धतीच्या नवऱ्याचा त्रास सहन करतात. दारुडा नवरा असतो, सहन करतो. मुलं असतात, नको काय व्हायला, वेळेस तक्रारी करत नाहीत. त्यामुळं अशा लोकांचं फावलं जातं. सुधारणा होईल होईल म्हणतात, परंतु ही लोक सैतानी, यांच्या डोक्यात विकृती भरलेली असती. काही ना काही चारित्र्य संशय घेऊन ते परत पत्नीला त्रास देतात आणि याच्यामध्ये जे व्हायला नाही ते घटना घडते. त्यामुळे महिलांनी देखील असे जर घडत असेल तर याच्याबाबत आजूबाजूच्या लोकांना, पोलिसांना तक्रार दिल्या पाहिजे, जेणेकरून हे असं प्रकरण घडलं, इतरही प्रकरणं घडू नये याच्यासाठीच आपण ही जन्मठेपेची ही जी शिक्षा झालेली आहे याची माहिती देतोय. पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.